सारथी संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना PhD करण्यासाठी फेलोशिप दिली जाते, परंतु केवळ 200 विद्यार्थ्यांनाच ही शिष्यवृत्ती दिली जाईल असा निर्णय सरकारकडून घेण्यात आलाय. ही संख्या वाढवण्यात यावी अशी मागणी आमदार सतेज पाटील यांनी केली होती. हे ऐकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. PhD करून ही पोरं काय दिवे लावणार आहेत असे अजित पवार हे म्हणाले होते. त्यांच्या या वक्तव्याचा विद्यार्थ्यांच्या वतीनं निषेध व्यक्त केला जातोय. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठामध्ये देखील विद्यार्थ्यांनी आंदोलन करत अजित पवार यांचा निषेध केलाय.
दहावी पास अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संशोधकाची किल्ली उडवणारा अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 70,000 कोटी घोटाळा काय म्हणतोय? 70,000 कोटी घोटाळा काय म्हणतोय? अजित पवार हाय हाय.
भावना अत्यंत विद्यार्थ्यांच्या सर्वांच्या तीव्र आहेत, कारण सातत्याने या महाराष्ट्रामध्ये गरिबांना शिक्षण मिळू नये अशा पद्धतीचं राजकारण या तिघाडी सरकारनं चालवलेलं आहे. आज अजित पवारांनी जे विधान केलेलं आहे ते केवळ आणि केवळ जातीद्वेषाच्या पार्श्वभूमीतून केलेलं आहे, कारण बहुजनांची मुलं आता शिकायला लागलेली आहेत. PhD करून मोठ्या मोठ्या विषयांवरती संशोधन करून उद्याच्या सरकारला प्रश्न विचारण्याच्या लायक ही पिढी बनत आहेत. या विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने फेलोशिप मिळते, ज्या पद्धतीने हे विद्यार्थी इथल्या जातीय राजकारणावरती असेल, सहकारातल्या भ्रष्टाचारावरती असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या प्रश्नांवरती असेल संशोधन करून सरकारची वाभाडं काढतायत. आतापर्यंत या लोकांना केवळ भ्रष्टाचार करणे माहीत आहे.
आमदारांनी प्रश्न विचारला की भारती संदर्भामध्ये असतील, सारथी संदर्भामध्ये असतील, अशा विद्यार्थ्यांना फेलोशिप वाढवून दिली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी अजित पवारांनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्या ठिकाणी ते म्हणले की या PhD करून काय तीर मारतात, PhD करून काय करणार आहे. त्यांना एवढं सांगायचं की PhD करून विद्यार्थी आज डॉक्टरेट होत आहेत, PhD करून आज विद्यार्थी प्राध्यापक होत आहेत, PhD करून आज संशोधक होत आहेत, PhD करून आज देशाच्या मोठमोठ्या पदावरती आपले विद्यार्थी जात आहेत, PhD करून देशाचं नाव मोठं करत आहेत. अशा व्यक्तींना, अशा विद्यार्थ्यांना जर हे विरोध करत असतील आणि त्यांना या ठिकाणी वाटतं की PhD करून जर काही होत नसेल तर आपण सुद्धा या ठिकाणी PhD करून बघा, म्हणजे PhD करायला किती कष्ट लागतं, किती संशोधन करावं लागतं, तेव्हा त्यांना कळेल. पण त्यांना 10वी पास आहेत ते, त्यांना 10वी पास नंतर पुढे शिक्षण त्यांना घेता आलं नाही.